नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते आणि न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्र सरकार दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी, संजय राठोड यांचं वक्तव्य. कत्तल जिहादचे समर्थक अजितदादा करतात यांची आम्हाला लाज वाटते, मिलिंद एकबोटे यांचं वक्तव्य. वीज दरवाढीमुळे विदर्भातील उद्योजक संकटात आणि कळंबच्या मोहा गावात गावकरी आणि पारधी समाजात तुंबळ हाणामारी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील द्वारकाधीश गोशाळेजवळ गोरक्षकांनी आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर धक्काबुक्की केली आहे. खोत यांनी गोरक्षकांवर लूटमाराचे आरोप केले होते, त्यानंतर हा प्रकार घडलाय. तर मिलिंद एकबोटे यांनी खोत यांच्यावर ड्रामा करणारा असा ठपका ठेवत कसायांसाठी काम करत असल्याचा आरोप केलाय. तर त्यांनी अजित पवार यांच्यावर कत्तल जिहादचे समर्थक करत असल्याचा आरोप करत राजकारणातून खोत यांना हद्दपार करण्याची मागणी केली आहे.
सदा खोत यांनी काल पूर्णपणे एक ड्रामा केला आणि पूर्णपणे लबाडी केली. आमच्याकडे कागद आहेत. या कागदामध्ये ज्या मशीनसाठी ते आले होते त्या मशीनसाठी ते शेतकरी असं सांगत होते. त्या शेतकऱ्यांची नावं बघा, सलमान ताहिर आणि अब्दुल फकीरा गफार अशी नावं FIR मध्ये नोंदवलेली आहेत त्यांची. आणि हे कसायांसाठी आले होते. आज या महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांना बदनाम करणं, गोरक्षणाची चळवळ बदनाम करणं हे कसायांकडनं सुपारी घेऊन चाललेलं काम आहे. आम्ही केंद्र सरकारला विनंती करतो की सगळ्या कसायांची ईडी चौकशी लावा. प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या देशाच्या संपत्तीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापूर शहरातील खराब रस्त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाने महापालिकेसमोर जवाब दो या चले जाओ आंदोलन केलंय. तर रस्त्याची दुरवस्था आणि महापालिका प्रशासकांचे दुर्लक्ष यामुळे संतप्त शिवसैनिकांनी महापालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला असून यावेळी पोलिसांशी चकमक झाली आहे. तर कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या मिलीभगतामुळे रस्ते खराब असून गणपती स्वागत खड्ड्यांमुळे करावा लागत असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केलाय. तर जोपर्यंत प्रशासक उत्तर देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज प्रशासन जे प्रमुख आहेत आणि उपायुक्त आहेत त्यांना जवाब दो या चले जाओ अशा पद्धतीने आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. गणपती बाप्पांचं हे आता तिसरं वर्ष आम्ही आंदोलन करतोय. गणपती बाप्पा आमचे खड्ड्यातनं येतात आणि खड्ड्यातनं जात आहेत, हे दुर्दैव आहे. एकीकडे शासन मध्ये हा महोत्सव करायचा आपल्याला गणपती बाप्पाचा, परंतु दुर्दैवानं कोल्हापुरातल्या रस्त्याची चाळण झालेली आहे. कोल्हापूरकरांना हैराण झाले आहेत कोल्हापूरकर आणि आज आमची क्षमता संपलेली आहे.
आज अक्षरशः आम्ही घुसायचा प्रयत्न केला, नेहमीप्रमाणे पोलिसांची दादागिरी आणि दडपशाहीमुळे आम्हाला आज जाऊ दिलं नाही. आमची इच्छा होती आयुक्ताच्या दारात बसायचं आणि आयुक्तांना सांगायचं काय झालं 100 कोटींचं, काय झालं, अनेक कोटी रुपये आले रस्त्यासाठी, त्याचं काय झालं, का रस्ते टिकत नाहीत, कुठं मोठा स्कॅम हा, म्हणून हा मोठा रस्त्याचा स्कॅम आहे म्हणून रस्ते टिकत नाहीत, रस्ते खराब झाले का परत पैसे घ्यायला मिळतात अधिकाऱ्यांना. आयुक्तांची जबाबदारी आहे, शासन तुमच्यावर लाखो रुपये खर्च करतंय, तुम्ही त्या मोबदल्यात आम्हाला काय दिलं कोल्हापूरकरांना, हे आयुक्तांना चिंतन करणं गरजेचं आहे. चिंतन का रस्ते चांगले मिळत नाहीत आम्हाला? जर 3 वर्षाची हमी असेल पेवर पद्धतीनं आणि हॉट मिक्सने 1 वर्षाची हमी असेल तर ती हमी कुठं जाती, का करत नाही ती? आणि जर हमीची वाढ तुम्ही बघताय का, दर्जेदार रस्ते करून घेण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची आहे.
कोल्हापूरमधील विश्व पंढरी समोरच्या 6 एकर जागेवर मराठा स्वराज्य भवनासाठी गेल्या 11 वर्षांपासून लढणारा सकल मराठा समाज आक्रमक झालाय. ही जागा आमदार अशोकराव माने यांच्या महिला उद्योजन संस्थेसाठी देण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ आंदोलन करत त्यांनी डिजिटल बोर्ड लावावा व सरकारने जागा द्यावी, अन्यथा कार्तिकी एकादशीला पंढरपूर बंद आणि मुंबई आंदोलनात हा मुद्दा उपस्थित करण्याचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील सिंहगड किल्ल्यावर 20 ऑगस्ट रोजी बेपत्ता झालेला गौतम गायकवाड अखेर 24 ऑगस्ट रोजी अशक्त अवस्थेत सापडून आलाय. मूळचा फलटणचा आणि हैदराबादमध्ये राहणारा गौतम मित्रांसह तानाजी कड्याजवळ फिरत असताना लघुशंकेसाठी गेला आणि परत परतलाच नाही. पोलिसांनी ट्रेकर्स व स्थानिकांच्या मदतीने शोध मोहीम राबवली तर CCTV फुटेजमुळे संशय वाढला आणि अखेर गौतम तानाजी मालुसरे यांच्या समाधी मागे आढळून आलाय. तर चौकशीत त्याने स्वतःच अपहरणाचा बनाव रचल्याचं उघड झालंय.
20 तारखेला आमच्याकडे हवेली पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल झाली, ज्यामध्ये 24 वर्षाचा एक तरुण, ज्याचा नाम गौतम आदिनाथ गायकवाड आहे, तो राहणारा हैदराबादचा आहे. तो 4 मित्रासोबत हैदराबाद पासून इकडे सिंहगड किल्ल्यावर फिरण्यासाठी आला होता, परंतु 4:30-5 दरम्यान तो अचानक त्या ठिकाणून गायब झाला आणि आमच्याकडे मिसिंग दाखल झाल्यानंतर आमची टीम आणि त्याचबरोबर हवेली आपत्ती निवारण याची टीम त्या ठिकाणी गेली. त्यांनी रात्रभर त्याचा शोध घेतला. मला त्या ठिकाणी एक चप्पल भेटून आली आणि मग असे संशय वाटला की कुठेतरी तो पोळात पडला असणार आहे. अशा प्रकारे शोध करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सुद्धा शोध चालू होता. तेव्हापासून आमची टीम दररोज शोधात होती, परंतु कुठेही त्याचा काही सापडून आलेला नाही आम्हाला. मग काल साधारण संध्याकाळी 5च्या दरम्यान सिंहगड किल्ल्यावरही नरवीर तानाजी मालुसरे याच्या समाधीचे जवळ तो एका ठिकाणी काहीतरी उडत होता आणि त्या शब्द ऐकून त्याचे ते त्या ठिकाणी असणारे लोकांनी ते गार्डला इन्फॉर्म केला आणि गार्डला इन्फॉर्म झाल्यानंतर ते पोलिसाकडे इन्फॉर्मेशन आले आणि इमिडिएटली आम्ही त्याच्याकडे गेलो आणि मग तो त्याची थोडी अवस्था जे होती त्याला थंडी वाजत होती, थोडासा असा वाटते की तब्येत बरोबर नसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आला होता. नेमका मॅटर काय आहे त्यासाठी त्याच्याकडे विचारणा करण्यात आली, पण त्यांनी सध्यापर्यंत काही विशेष उत्तर दिले नाही. आमची टीम जे आहे ते त्याच्याकडे गेलेली आहे. सध्या त्याच्याकडून विचारपूस चालू आहे.
राज्यातील वीज दरवाढीमुळे विदर्भातील उद्योग व्यवसाय संकटात सापडले असून लघु, मध्यम आणि मोठ्या प्रकल्पांना उत्पादन खर्चात झालेली वाढ मंदावली आहे. तर विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्ससह औद्योगिक संघटनांनी सरकारकडे दरवाढ मागे घेण्याची मागणी केली असून ती मान्य न झाल्यास लवकरच आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. तर उद्योजकांनी वीज उत्पादन मुबलक असताना स्थानिकांना फटका बसणं अन्यायकारक असल्याचं मत व्यक्त केलंय. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी उमरखेड तालुक्यातील पूर परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. घामापूर फाट्यावरून सुरू झालेल्या या दौऱ्यात त्यांनी पूरग्रस्तांचे सांत्वन करत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं आश्वासन दिलंय. तर घामापूर कुरळ येथील नागरिकांनी रस्त्यावरच मंत्र्यांशी संवाद साधलाय. तर राठोड यांनी सर्वांच्या समस्या उभे राहून ऐकून घेतल्यात.
धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मोह गावात गावकरी आणि पारधी समाजात स्मशानभूमीच्या जागेवरून वाद उफाळलाय. तर दुसरा मेळाव्याच्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यावरून 2 दिवसांपासून सुरू असलेल्या तणावात आज दगडफेक आणि हाणामारीत 5 पोलीस आणि 5 गावकरी गंभीर जखमी झालेत. तर पारधी समाजाने गल्लोर घेऊन दगडफेक केल्याचा गावकऱ्यांचा आरोप असून जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर गावात मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील परसवाडा गावचे उपसरपंच खवास यांनी शासनाच्या जलनीती विरोधात अनोखं आंदोलन करत तहसील कार्यालयात भिकेचा कटोरा घेऊन धडक दिली आहे. तर लाडकी बहीण म्हणणारे शासन खऱ्या बहिणींची तहान भागवत नाही असं म्हणत त्यांनी पाणी टंचाईवर नाराजी व्यक्त केली आहे. तर गावातील नळ योजना बंद असल्यानं तुकडा, तामसवाडी, ढोरवाडा येथेही पाण्याची तीव्र टंचाई आहे. तर खवास यांनी शासकीय कार्यालयातून एक एक रुपये भीक मागून रक्कम जिल्हा परिषदेकडे जमा करण्याचा इशारा दिलाय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. धुळे येथील शासकीय दूध डेअरी भागातील सहजीवन नगरात राहत्या घरात बनावट दारू निर्मितीचा कारखाना एलसीबीने उद्ध्वस्त केलाय. 800 लिटर स्पिरिट बॉटल्स मशीनसह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला असून घरमालक गणेश नारायण निकम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आगामी सण व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई झाली असून उच्चभ्रू भागात खळबळ उडाली आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे सरांनी शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये 3 मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास 800 लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहेत. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास 3 ते 4 लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.
सध्या चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर चोरटे नवनवीन आयडिया वापरत असल्याचं दिसून येत आहे. असाच एक भयंकर प्रकार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरात घडलाय. यात एका चोर मुलांना फिट आल्याचा बनाव केलाय, तर त्याच्या साथीदाराने दुचाकीच्या डिक्कीतील 2 लाख रुपये लांबवले असून यानंतर ते चोरटे पळून गेलेत. तर एखाद्या सिनेमाच्या कथानकालाही लाजवेल असा हा संपूर्ण प्रकार CCTV मध्ये कैद झालाय. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.